राज्यातल्या सत्तांतरानंतर आता भाजपमध्ये नव्या प्रदेशाध्यक्षांच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. प्रदेशाध्यक्षपदासाठी आशिष शेलार आणि राम शिंदे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. तर पक्षानं प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी दिल्यास तयार असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनीही सांगितलंय.
भाजपमध्ये संघटनात्मक बदलाच्या हालचालींना वेग आलाय. chandrakant patil यांची प्रदेशाध्यक्ष पदाची मुदत फेब्रुवारीमध्ये संपणार आहे. तर नव्या सरकारमध्ये chandrakant patil यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. एक व्यक्ती एक पद या तत्वानुसार chandrakant patil यांना मंत्रिपद किंवा प्रदेशाध्यक्षपद निवडावं लागणार आहे. अशावेळी पाटील यांचं प्राधान्य मंत्रिपदाला असणार आहे. तर दुसरीकडे आशिष शेलार, राम शिंदे आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. सत्ता बदलानंतर भाजपचं पुढील लक्ष मुंबई महापालिका जिंकणं हे आहे. राज्य भाजपचा अध्यक्ष मुंबईतील द्यायचा ठरल्यास आशिष शेलार यांचं नाव आघाडीवर असणार आहे. शेलार हे मुंबईतील आक्रमक भाजप नेते आहेत. फडणवीस सरकारमध्ये त्यांनी मंत्री म्हणून काम केलंय. मराठा समाजाचे असणारे आशिष शेलार यांच्या संघटन कौशल्याचा राज्य पातळीवरही पक्षाला फायदा व्हावा यासाठी त्यांना प्रदेशाध्यक्षपद देण्यात येऊ शकतं.
प्रदेशाध्यक्ष बदलाच्या चर्चा जोरात सुरू झालेल्या आहेत. असं वाटतं की बहुधा भाजपकडून ओबीसी चेहऱ्याला संधी दिली जाईल, कारण ओबीसी ही भाजपची एक वोट बँक राहिली आहे, जनाधार राहिलेला आहे. तर तो लक्षात घेता ओबीसी समाजाचा चेहरा जर दिला गेला तर विधान परिषदेचे सदस्य राम शिंदे, नागपूरचे विधान परिषद सदस्य चंद्रशेखर बावनकुळे आणि डॉक्टर संजय कुटे जे जळगाव जामोदचे विधानसभा सदस्य आहेत, बुलढाणा जिल्ह्यातले आहेत, या तीन नावांचा प्रॉमिनंटली विचार होऊ शकतो.
पश्चिम महाराष्ट्रातून राम शिंदे यांचं नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत आहे. शिंदे देखील फडणवीस सरकारमध्ये मंत्री होते. नुकतीच विधान परिषदेवर त्यांची निवड झाली आहे. धनगर समाजाचा चेहरा म्हणून त्यांना पुढे आणलं जाऊ शकतं. तर विदर्भातून माजी मंत्री आणि ओबीसी नेते चंद्रशेखर बावनकुळे यांचं नावही चर्चेत आहे.
आयुष्यामध्ये कुठलंही पद मागितलं नाही. मला जी काय आज माझी जे काही मिळालं आहे ते पक्षाच्या नेत्याच्या सूचनेनुसार त्यांच्या आदेशानेच मिळालं आहे आणि जे काही पक्ष निर्णय घेईल तो निर्णय मला मान्य राहील.
राज्यात पालिका निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात. त्या पाठोपाठ जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर भाजप कुणाला प्रदेशाध्यक्ष पदाची संधी देतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, news eighteen Lokmat.
Surat ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड सर्वात आधी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.